हे बघा, कॅमेरा चालू केलाय, हे तर धरायचं. नमस्कार सगळ्यांना, राम राम घालायचा आणि काय काय आहे ना ते सांगायचं. धरा, चला.
चल घे तू.
नाही नाही नाही, तुमचं तुम्ही घ्यायचा. आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करायचा आहे.
घे चल.
नाही घ्यायचं, मी घेतेच आहे, रोजच घेते ना. धरा कॅमेरा धरा, चालू केलाय, इथं चालू आहे.
मग घे घे.
हा धरा.
असू दे, बोल तुझं तू.
ते प्राजक्ताचं झाड, ती फुलाचं झाड, काल गुलछडीची सगळी झाडं लावलेली आणि काय नियोजन आहे काय आहे ती सगळं सांगायचं, दाखवायचं.
सांग तूच तू.
धरा धरा धरा, हो धरा धरा धरा.
सांग की सांग, मी तोवर कुलूप लावतो.
हा हाय का नाही? मी लावते माझी, मी कुलूप लावते, मी लावते, मी बघते ना, मी बघते मी बघते मी बघते.
हं. नग चल बघतो मी ते माझा हे बघतो. चल बघ, मी कुलूप लावतो मी.
नाही धरा,
बोल ना तूच.
मी रोजच बोलते ना.
किती पडलं? हा बोल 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 बोल.
नाही नाही, धरा. हा धरा धरा लवकर, तिथं जावा.
धर. बोल तू, तुझं तू बोल जा.
नाही नाही, मी नाही बोलणार.
बोल.
नाही धरा, महिला कसं करतात. हा नाही घ्यायचंय मला, बघायचंय गोळ्या आहे का नाही ते बघायचंय.
काय घेत नाही राहिलं? बघ मग घे चल तुझा तो व्हिडिओ.
धरा मोबाईल धरा, धरा की तर मी गोळ्या बघते.
मला काय नाही.
बरं धरा, हातात धरा, हातात तरी धरचान का नाही?
बघ नको, घे तुझं तू. घे घे तुझं तू.
अहो हातात तरी धरचान का नाही तुम्ही? हा हातात धरा ना, धरा हातात धरा, लवकर धरा. चला धरा. फुलं बघा किती आलेत मस्त इकडं, किती काय काय.
दाखव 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 दाखव.
चवळीच्या शेंगा, महत्वाच्या चवळीच्या शेंगा दाखवा.
<laughs> जा दाखव जा.
नाही नाही, चवळी कुठं लावली या, चवळी कुठं लावली किती आली ती दाखवा.
जा तुझी शेती. जा की तुझी. जा की तुझी तुझी शेती.
धरा धरा व धरा लवकर.
जा दाखव जा जा.
अहो धरा ना, धरा, हातात तरी धरा की दाखव दाखव काय
दाखव. नको राहू दे, नको राहू दे तुझ्याकडेच.
हाय का? मी उरकते ना तोवर, धरा ना हातात.
दाखव जा. जा उरकलाय जा. जा दाखव जा, शेंगा दाखव जा, जा.
नाही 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 नाही, धरा.
चल उरक उरक.
हा धरा मोबाईल धरा हातात, धरा धरा लवकर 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 धरा.
नाही मी मला नको, मला नको नको करतो.
नको नको करू ना, माझा हात दुखायला लागला.
ए चल चल बोल.
धरा लवकर. तुम्ही चवळीच्या शेंगा कुठे लावले ते दाखवा.
चल दाखव किती आहे इथं लागत.
हा चवळी आलेल्या दाखवा कुठे या.
हे काय हे काय इथे हे काय इथं, हे काय इथं मस्त पैकी अशा इथं आपण चवळीचा येल आला.
हा इथं कुठं? हा इथं धुणं भांडी करायच्या जाग्यावर चवळी पडलेली, एक चवळी त्याचा येल आलाय, त्याला मस्त अशा शेंगा आल्या तर.
त्याला असं वरती घेणं पाण्यात जातोय ना त्याला, मग असं काहीतरी लाव ना.
हा हा नाही, मी वरती घेतलेला व ते तिथं जातो. या शेंगा वाळल्या, तोडायला आल्या तरी मालकाचं लक्ष नाही का? हा कधी तोडायच्या? एखादा टेम्पो बिम्पू बोलवा शेंगा न्यायला.
बोलव ना.
हा तिकडे पण आलाय चांगला येल. हा धरा
काय तर घे पटपट.
धरा, किती प्राजक्ताचं झाड ती मस्त असा
दाखव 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 दाखव. चल.
बघितलं का? आणि ही फुलं तर काय बघितल्यातच सगळ्यांनी, झाड गच्च भरलेलं आहे. आणि एक कमेंट पण आलती मला की ताई तुम्ही याला काय हे करतात म्हणून, म्हणजे खत कोणचं टाकतात, काय वापरतात. मी काहीच नाही टाकत याला, फक्त पाणी घालते मस्त असं. हे बघा, हे काय मग काय म्हणतात शेवंती का काय म्हणतात त्याला,
खत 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 नाही कसं त्याला ते हे टाकलेलं आहे ना आपण.
काय कोणचं?
खत टाकलेलं आहे ना, शेणखत.
मग त्याला किती दिवस झाला हवं.
मग ते किती दिवस झालं मग ते लागू होत 3 वर्ष चालतं शेणखत.
होय, कळ्या पण आल्यात अजून.
हम्म.
कढीपत्ता तर एकच नंबर आलाय, कसला भारी दिसतोय. आणि इथं ही मोगऱ्याला कळ्या, काल लावलेली झाडं.
हे तोडून टाकलं तरी आली नंतर जास्वंद.
फुटलं ते ना, पण बुडातनं तोडलं होतं ते ना.
आणि हे प्राजक्ताचं झाड मस्त असं मी बाजारातून आणलेलं त्या दिवशी विकत बघा. आणि हे तर लावलंय असं, बघितलं का? इकडून ह्या विटा लावले कारण आहे ना जास्त पाणी आलं तर हे वाहून जाऊ नाही, वरची माती ढिल्ली झालेली. कसलं भारी दिसतंय ना.
जरा फुललं ना आता, जरा थोडं टवटवीत झालं.
लय भारी आलं या.
पाणी ओतलं ना त्याला,
ओतलं की पाणी. आणि इकडं ही फुलाचं झाड, याचा वेल चढतो ना,
तर हे मध्येच लावलंय तो.
मध्येच नाही बरोबर लावलंय. मी गुलछडीची झाडं लावले तर एका जाग्यावर होतं ना, सगळी काढून अशी शेजणी लावले ते,
आता ह्याचा वेल जातो तर हे गुलछडी शेजारी कशाला लावायचे ते? ते सेपरेट लावायचं.
असंच लावलंय व. त्याचं फक्त गुलछडीचं ना खाली कांदा असं तयार झाला ना, मग तिथून काढून दुसरीकडे लावायला. इथं मी लावलेली माहिती आहे ना शेजणी अशीच, कसला भारी वास यायचा संध्याकाळच्या टायमिंगला.
मस्त मस्त वाटलं.
आणि हे तर चाफा आहे, चाफ्याच्या जवळ लय नको म्हणून तिकडं लावलेलं आहे. चाफा पण मस्त असा आला.
औषध जळलं की जरा थोडंसं लागलं जळायला.
हा काल औषध मारून घेतलं बघा सगळ्या रानात, तिकडं गवत पावसाने झालेलं आहे सगळं, त्याच्यामुळं तर चांगलं पिवळं पडलंय गवत. आता वाळून जाईन, वाळून गेलं.
पिवळं चांगलं सुटलं एक तिथं चांगलं वाढलं एकदम.
वाळून गेलं की ह्याला काय करायचं, नांगरून टाकायचं रान. प्राजक्ताचं झाड काल खरं व्हिडिओ घ्यायचा होता पण काय नाही घेतला, म्हणलं झाडं लावती आणलेत विकत दाखवाव ही ती म्हणून, पण नाही घेतला. मस्त आले.
बरोबर एकच झाड आहे पण बऱ्याच फट्या फट्याच आहे एकच.
त्याच्यामुळंच मी आणलं, म्हणलं आपल्याला आणायचं पण होतं, लावायचं पण होतं, त्याच्यामुळं.
हा नाहीतर काय असतं, एकच जर हे असलं ना त्याचा फट्टा तर ते येत नाही का. आता ह्याला कसं फट्टा जास्त आहे की जवळजवळ 5 फट्टे आहेत ना,
आणि आलंय पण चांगलं, कसलं भारी आलंय. आणि हे पण चांगलं आहे.
5 फट्टे येऊन ह्याला
आता ह्याला ना फक्त शेरड करड आपली स्वतःची तर नाही तर पण दुसऱ्यांचेच.
ह्याचा फट्टा तुटलाय कशी ना
ते आधीच तुटलेलं आहे. आता ह्यात हे तर तुटलाय तर ते साईडने फांद्या दुसऱ्या फुटणार.
कोणतं नाही हे कोण फुटलंच नाही ह्या साईडने.
आहे का नाही? धरा आता राहिलेला ब्लॉग कंटिन्यू करा.
चल चल
धरा धरा फुलं, सगळी फुलं, जास्वंद आहे, मोगरा आहे, चाफा आहे, गुलाब आहे, पिवळं हे गुलाबी लाल, अजून फुलांची झाडं, सदा फुली पण आहे.
माग एक फुल आलेलं बरे, माग एक फुल आले बघ तिथे एक फुल
तिकडं कुठं चाललात?
तिथे एक फुल आले बघ ना कसं भारी, तिथं औषध पण मारलं नाही.
नुसतं सांगतात मला इकडं तिकडं, पण पूजाचा फोन येतो या.
फुल बघ किती भारी दिसतंय.
बोर पण लय भारी फुटली, एकदम गोड बोर आहे बघा, त्याच्यामुळे लावले इथं घराच्या पाठीमागं. कुठं
कसं काय फुल आलं.
<laughs> कस काय आलंय, चांगलं आलंय की.
चांगलं आलंय.
हा पूजाचा फोन यायला लागला. तर चला आज शूटिंग लावायचंय, त्याच्यामुळे मी आणि दाजी चाललोय आम्ही बारामतीला.
घ्यायचंय का?
नाही नाही कशाला घ्यायचंय, घेऊन काय करता, झाडाला गोड दिसतंय की.
चल
तोडून काय करायचं या. चला
कुठं जायचं नाही सांगितलं?
सांगितलं की बारामतीला जायचं शूटिंगला. आणि हा त्या दिवशी ड्रेस घेतलेला मॉलमध्ये आम्ही गेलतो त्यावेळेस तो ड्रेस घातला, फिटिंग करून आणला. आज त्याचं उद्घाटन केलेलं आहे, घातलेलं आहे अंगात, कुलूप लावून ठेवले. बघितलं का? इकडे बघा पूजाचा फोन येतो या, कुठशी आलायत म्हणून काहीतरी आणायला सांगायचं असेल बरं का. मी ना सगळं माळवं घेतलं या, कारण आहे ना बघा आज आहे ना शुक्रवार आहे, उद्या आम्ही माघारी येणार शनिवार, आणि रविवारी मी आणि दाजी जाणार आहे दिंडीत पायवारीला, आहे का नाही?
हम्म. हम्म.
तर बघू कसं म्हणजे कसं नियोजन होत आहे जायचं, कोण कोण जाणार आहे काय काय मी तुम्हाला नक्कीच सांगन. आणि कसा प्रवास होईल ना त्याचं टेन्शन दाजींना आत्ताच आलंय, त्याच्यामुळे म्हणलं आल्यावरती नाही का, काल बुधवार झालेला ना परवा दिवशी, तर मी सगळं माळवं आणलेलं, मग सगळं तांबाटी बटाटी, बटाटी नाही घेतली, बटाटी चांगली राहतात, तांबाटी भोपळा कोबी मिरची हिरवी मिरची शिमला मिरची अद्रक लिंब कोथिंबीर, ही बाकीचं जेवढं सगळं होतं ना तेवढं सगळं घातले बघा ह्या बॅगेत.
जाऊ ना.
नाहीतर बॅग घ्यायची काहीच गरज नव्हती, कपडे हे घ्यायची काहीच गरज नव्हती, फक्त त्याच्यात आहे ना आईच्या साड्या आणि ते घेतल्या. आईला ना ती गोदडी शिवायची आहे ना ल्यापाटी, तर त्याच्यासाठी आई म्हणली ताई पालाला 2 साड्या आण गं म्हणली, त्याच्यामुळं मग ज्या वापरत नाहीत ना साड्या त्या 2 घेतले तर चांगल्या. धरा
लावायचं लावते म्हणले ना.
धरा ही मोबाईल धरा, सांगायचं बोलायचं सोडून मलाच बोलायला होते प्रत्येक वेळेस.
गेली कुठे?
आणि इकडे बघा ह्या शेंगा वाळत घातले तर बघितलं का, माती लय ह्या शेंगात ना, त्याच्यामुळे आता ह्याला काही न्यायच्या नाहीत, नाहीतर आता न्यायच्या होत्या.
माती जास्त.
माती म्हणजे लयच माती या घातलेत सुकायला, सुकू द्या. हे ना आपल्या शेजाऱ्याच्या दिल्या तर खायला, शेंगाला जायचं होतं अहो आपण नाही गेलो, असं द्या दिलेत खायला.
नाही.
आणि गोल्या आहे का घरात? गोल्या गोल्या होय होय, हा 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 दिसतायत की.
काय झालं?
झालं का? अजून राहिलंय काय?
काय नाही, कुठं नाही.
मारा मारा मारा, मगाशीच मारलंय ना? हा
नाही ना, मगाशी नाही मारलं बघ.
नाही होय,
हम्म.
झालं का?
चल ओके.
धरा मग मोबाईल आता धरा. या आंबा इथं काय करायचंय का आल्यावर खायचं?
घ्यायचं असलं तर घे, नाही तर ठेव.
चाफ्याचं फुल
चल.
<laughs> विसरला होतात काय कॅमेरा चालू या, टाळ्यान बिळ्यान वाजू वाजू पावडर लावायचं चाललंय. होय झालं का?
चल ओके.
तेच नटायला लागतंय व.
नटायला लागत नाही, व्यवस्थित राहायला लागतंय ना.
होय शर्ट वरती सगळी पावडर सांडली आहे का?
हम्म. असं दे.
अहो पांढरा शर्ट आहे, ह्याने पुसा नीट पुसा.
काय
पांढराच आहे म्हणते ती, काळा शर्ट आहे त्याच्यामुळे पांढरा लगेच उमटतंय त्याच्यावर.
काय शर्ट पांढरं लगेच. चल.
तर चला असू द्या, मी तो पूजा काय म्हणते बघते. तिचा फोन आलता, दाजींना धरा धरा म्हणलं, दाजी म्हणलं ब्लॉग कंटिन्यू करते आणि एका दिवशी तरी पण नाही घेतला शेवटी.
चला तो घेते ना.
चला असू द्या.